राज्य शासन दरवर्षी पाच हजार बसेस याचप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नवीन बसेस खरेदी करणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व आगारांना नवीन बसेस उपलब्ध करून देण्याचे नियोजन असून सोलापूर विभागातील प्रत्येक आगारालाही लवकरच नव्या बस उपलब्ध करून दिल्या जातील. सध्या बार्शी आगाराला दहा नव्या बसेस मिळाल्या असून अशाच उर्वरित आठ आगारांना देखील नवीन बसेस देण्यात येणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बस स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सोलापूर बस स्थानकामधील प्रसाधनगृहाची पाहणी केली. प्रवासासाठी पिण्याचे पाण्याची व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी विश्रांतीगृह या बाबतीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अनेक कर्मचारी व प्रवासी संघटनांनी बसेस, बसस्थानक व कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात निवेदन सादर केली. स्थानिक आमदार श्री विजय देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन बसस्थानक सुधारणेबाबत व बसेसच्या कमतरतेबाबत चर्चा केली. लवकरात लवकर सोलापूर विभागाला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री सरनाईक यांनी आमदार देशमुख यांना दिली. common news मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.
वारना देऊन टाका, मग आपण याचा म्हणजे त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ते प्रस्तावित करायला सांगू. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री विमानाने येणार आणि बसनं एस टीतनं धाराशिव प्रवास करणार ही वस्तुस्थिती आहे की आता जबाबदारी माझ्यावर पक्षाने जर दिली असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं जर माझ्यावर ही जबाबदारी दिली असेल तर निश्चितपणे त्या जबाबदारीची जाणीव मला ठेवणं गरजेचं आहे. आणि प्रामुख्याने एस टी प्रवास करत असताना प्रवाशांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या एक मंत्र्यांकडून किंवा माझ्या डिपार्टमेंटकडनं त्यांना काय हवं आहे, प्रामुख्याने सगळ्या डेपोची मी पाहणी केली असताना एकच गोष्ट माझ्या निदर्शनाला आली की समस्या सारख्या आहे. एस टी बसेस वेळेवर येत नाही, बसेसची दुरावस्था झालेली आहे, प्रसाधनगृह अस्वच्छ आहे आणि डेपोमध्ये स्वच्छता नाही आहे, आम्हाला कॉपरेशन आमच्या कर्मचाऱ्यांकडनं मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी प्रवाशांकडनं जाणून घेण्यासाठी मी एस टीनं प्रवास करतोय, जेणेकरून आमच्या जी जी लोकं आहेत, प्रवासी जे आहेत त्यांना जास्तीत जास्त सुविधा आपल्या ह्या महामंडळाच्या माध्यमातून देता येईल का याच्यासाठी मी प्रयत्न करतो. त्या माध्यमातून हा एस टीचा प्रवास मी करत असतो, बस डेपोची पाहणी करत असतो, प्रसाधन गृहाची सुधारणा कशी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आताच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता व्हायला वेळ लागेल.